नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वपूर्ण बातमी, शिंदे ठाकरेंची युती होणार का, यावर उद्धव ठाकरे काय म्हणाले पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंविरोधात शिंदे यांची उभी फूट पडली. त्यानंतर राजकारणात मोठमोठे उलथापालथ होऊन राज्य पातळीवर हे दोन्ही गट एकमेकांविरोधी गटात आहेत. दोन्ही शिवसेना एकमेकांविरोधात लढले. ठाकरे आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये मागील 3 वर्षामध्ये कोणतीही युती झालेली नाही. दोन्ही शिवसेना एकमेकांचे राजकीय विरोधक आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिंदेची शिवसेना महायुती भाजप, राष्ट्रवादी आणि अजित पवार गट यांच्यासोबत आहेत, तर ठाकरेंची शिवसेना महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शरद पवार गट यांच्यासोबत आहेत. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये म्हणजेच नगरपंचायत, नगरपरिषद निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यतः भाजपला विरोध करण्यासाठी दोन्ही शिवसेना म्हणजेच ठाकरे आणि शिंदे एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. ही युती कुठे कुठे होण्याची शक्यता आहे ते पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शिंदे आणि ठाकरे गट एकत्र येण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. कणकवली शहर विकास आघाडी या बॅनरखाली महाविकास आघाडी आणि शिंदेची शिवसेना एकत्रितपणे निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. मुख्यतः भाजपचे इच्छुक उमेदवार समीर नलवाडे यांना विरोध करण्यासाठी ही युती होत असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर यांना नगराध्यक्षपदासाठी प्रस्तावित केले असून शिंदे गटाने या नावाला पाठिंबा दिला. जर खरोखर शिंदे आणि ठाकरेंची युती झाली तर पुन्हा महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण निर्माण होईल.